चला तर मग सुरू करूया. आपण नेहमीच साम्राज्यांबद्दल, महान राजांबद्दल ऐकतो, नाही का? पण कधी विचार केलाय का की ही प्रचंड साम्राज्य खरोखर कशी उभी राहतात? आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण बघा, इतिहास कधीच फक्त एका व्यक्तीमुळे घडत नाही. नाही, तो एका मोठ्या, खूप गुंतागुंतीच्या यंत्रणेचा परिणाम असतो.
आपल्याला शाळेत नाही का तो ग्रेट मॅन थिअरी नावाचा प्रकार शिकवतात? म्हणजे सगळा इतिहास एकाच हिरोच्या भोवती फिरतो. पण खरं वास्तव ते खूप वेगळं आहे. कोणतेही मोठं काम यशस्वी करायचं असेल तर त्यासाठी निष्ठावान आणि हुशार लोकांचं एक भक्कम जाळं लागतंच लागतं.
आता मराठा साम्राज्याचंच उदाहरण घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, त्यांचं शौर्य हे सगळं अफाट होतंच, पण त्यांचं स्वराज्य हे स्वप्न प्रत्यक्षात आणायला एका मजबूत पायाची गरज होती. एकदम भक्कम पाया. आणि हा पाया रचला होता त्यांच्यासोबत उभ्या राहिलेल्या अनेक घराण्यांनी.
आणि ह्याच घराण्यांपैकी एक अत्यंत महत्त्वाचं घराणं म्हणजे पानसंबळ घराणं. ह्या घराण्याने पिढ्यानपिढ्या स्वराज्याची सेवा केली आणि ते फक्त सैनिक नव्हते, नाही, ते तर ह्या साम्राज्याचे खरे शिल्पकार होते. चला, आज त्यांचीच गोष्ट जाणून घेऊया.
तर या कथेची सुरुवात होते गोमाजी नाईक पानसंबळ यांच्यापासून. आणि ते फक्त एक सरदार नव्हते, तर ते होते शिवाजी महाराजांचे गुरु, त्यांचे मार्गदर्शक.
तर झालं असं की गोमाजी नाईक हे जिजाबाईंचे वडील म्हणजे लखुजी जाधव यांचे सगळ्यात विश्वासू अधिकारी होते. आता जेव्हा जिजाबाईंचं लग्न शहाजीराजांशी झालं, तेव्हा लखुजींनी आपल्या लाडक्या लेकीच्या संरक्षणासाठी गोमाजींना तिच्यासोबत पाठवलं. हा एक प्रकारे निष्ठेचा आहेर होता असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच गोमाजी महाराजांच्या अगदी लहानपणापासून त्यांच्या आयुष्याचा केंद्रस्थानी होते.
लहानग्या शिवाजी महाराजांना युद्धकलेचे धडे देणारे दुसरे तिसरे कोणी नसून हेच गोमाजी होते. विशेषतः मराठा घोडदळाचं मुख्य शस्त्र म्हणजे भाला, तो प्रभावीपणे कसा वापरायचा हे त्यांनीच शिकवलं. आणि याच कौशल्याने पुढे जाऊन मराठा सैन्याला एक वेगळीच सामरिक ताकद दिली.
पण गोमाजींचं सगळ्यात मोठं योगदान कोणतं असेल तर तो होता त्यांनी दिलेला एक सल्ला. झालं असं की एकदा काही पठाण सैनिक महाराजांकडे नोकरी मागायला आले. महाराजांना थोडा संकोच वाटला आणि तेव्हाच गोमाजींनी त्यांना तो दूरदृष्टीचा सल्ला दिला. हाच सल्ला पुढे जाऊन स्वराज्याच्या सर्वसमावेशक आणि गुणवत्तेवर आधारलेल्या सैन्य भरतीचा पाया ठरला.
आणि इथे बघा, गोमाजींच्या त्या सल्ल्याचे थेट परिणाम कसे झाले हे स्पष्ट दिसतंय. पठाणांना सैन्यात घेतलं आणि काय झालं तर 700 अनुभवी सैनिक स्वराज्याला मिळाले. अफजलखानाचं संकट आलं तेव्हा राजघराण्याला सुरक्षित ठेवण्याचा त्यांचा सल्ला तर अक्षरशः निर्णायक ठरला. आता विचार करा अफजलखानाच्या वेळेचा. स्वराज्यावर आलेलं ते पहिलं महाभयंकर वादळ होतं. परिस्थिती इतकी गंभीर होती की एकीकडे महाराज स्वतः मृत्यूला सामोरं जायला प्रतापगडावर निघाले होते. मग अशा वेळी स्वराज्याचं भविष्य म्हणजे संपूर्ण राजघराणं याची जबाबदारी त्यांनी कोणावर सोपवली असेल?
ती त्यांनी सोपवली होती गोमाजींवर. आणि महाराजांचा आदेश एकदम स्पष्ट होता, आम्हास काही झाल्यास संभाजीस तख्तावर बसवून त्याची सेवा निष्ठेने करावी. याचा अर्थ काय होतो? म्हणजे गोमाजींच्या हातात फक्त राजगडाच्या चाव्या नव्हत्या, तर संपूर्ण स्वराज्याच्या भविष्याच्या चाव्या होत्या. ते एक प्रकारे किंगमेकर इन वेटिंग होते.
बरं, आता पुढच्या पिढीकडे वळूया आणि बघूया हा वारसा कसा पुढे चालतो. गोमाजींनंतर त्यांचे पुत्र महादाजी नाईक पानसंबळ यांनीही धुरा सांभाळली आणि त्यांच्या काळात पानसंबळ घराण्याची भूमिका थोडी बदलली. ते रणांगणावरून राज्याच्या प्रशासकीय वर्तुळात आले.
आता महादाजींचा दरबारात किती मोठा दरारा होता याचा अंदाज एका गोष्टीवरून येतो. 1680मध्ये जेव्हा शिवाजी महाराजांचं निधन झालं, तेव्हा त्यांच्या मृत्यूशय्येपाशी जे अगदी मोजके, अत्यंत विश्वासू लोक होते ना, त्यांमध्ये महादाजी नाईक पानसंबळ हे एक होते.
आता इथे एक गोष्ट स्पष्ट करायला हवी, कारण इतिहासात थोडा गोंधळ होऊ शकतो. बघा, इतिहासात दोन महादाजी नाईक होऊन गेले. एक म्हणजे आपले पानसंबळ, जे स्वराज्याचे कट्टर निष्ठावंत होते, आणि दुसरे होते निंबाळकर, जे महाराजांचे नातेवाईक असूनही काही काळ मुघलांच्या चाकरीत होते. यावरूनच पानसंबळ घराण्याची ती अविचल निष्ठा किती खास होती हे अधोरेखित होतं.
आणि आता आपण पोचलो आहोत साम्राज्याच्या इतिहासातल्या सगळ्यात कठीण काळात आणि इथेच एंट्री होते आपल्या कथेच्या तिसऱ्या नायकाची, खंडोजी नाईक पानसंबळ यांची.
शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्यावर जणू संकटं कोसळू लागली. एका मागोमाग एक धक्के बसत होते. आधी छत्रपती गेले, त्यानंतर 9 वर्षांनी संभाजी महाराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली आणि मग स्वराज्याची राजधानी रायगड, तो किल्लासुद्धा मुघलांच्या ताब्यात गेला. 40 वर्षांची सगळी मेहनत डोळ्यादेखत मातीमोल होताना दिसत होती. अनेकांना तर वाटलं की स्वराज्य संपलं.
आणि आव्हान किती मोठं होतं हे या एका आकड्यावरून लक्षात येईल. नवीन छत्रपती राजाराम महाराजांना वाचवायचं होतं आणि त्यासाठी शत्रूच्या मुलुखातून तब्बल 600 मैलांचा जीवघेणा प्रवास करायचा होता.
या अत्यंत कठीण, अक्षरशः अशक्य वाटणाऱ्या मोहिमेचं नेतृत्व केलं खंडोजी नाईक पानसंबळ यांनी. इतिहासात त्यांचा उल्लेख सेनापती पानसंबळ असाच येतो. त्यांनी राजाराम महाराजांना सुखरूप जिंजीला पोहोचवलं आणि मराठ्यांची राजेशाही टिकवली आणि हे कर्तव्य बजावतानाच त्यांना वीरमरण आलं.
तर आता थोडं थांबून या घराण्याच्या 3 पिढ्यांच्या या अविश्वसनीय सेवेचा आपण आढावा घेऊया.
बघा, गोमाजींनी स्वराज्याचा वैचारिक पाया रचला, महादाजींनी प्रशासकीय सातत्य टिकवून ठेवलं आणि खंडोजींनी सगळ्यात मोठ्या संकटात राजेशाहीचंच रक्षण केलं. प्रत्येक पिढीने स्वराज्यासाठी आपलं निर्णायक मोलाचं योगदान दिलं.
आणि हाच तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यांच्या निष्ठेची ही अखंड साखळी. कारण त्या काळात अनेक सरदार घराणी स्वतःचा स्वार्थ बघून कधी मुघलांकडे तर कधी मराठ्यांकडे काम करत होती. पण पानसंबळ घराणं, त्यांनी नेहमी फक्त आणि फक्त स्वराज्याचीच सेवा केली.
आणि म्हणूनच त्यांना फक्त सैनिक म्हणणं खरंच चुकीचं ठरेल. ते या साम्राज्याची पोलादी चौखट होते, असे भक्कम आधारस्तंभ जे पडद्याआड राहून राज्याला स्थिर आणि मजबूत ठेवत होते. पानसंबळ घराण्याची ही गोष्ट आपल्याला एका विचाराला नक्कीच प्रवृत्त करते की आज आपल्या समाजात, आपल्या जगात असे कोणते निनावे आधारस्तंभ असतील जे प्रसिद्धीच्या झोतापासून दूर शांतपणे आपलं काम करत आहेत आणि आपलं जग सावरत आहेत, नाही का? विचार करण्यासारखी गोष्ट.